येईल अडचण नाही.
आपल्या भारतीय परंपरेमध्ये भगवंताची उपासना करणाऱ्याचे पाच प्रकार सांगितले आहेत.
आपल्या भारतीय परंपरेमध्ये भगवंताची उपासना करणाऱ्याचे पाच प्रकार सांगितले आहेत.
गणरायाची उपासना करतात त्यांना गाणपत्य म्हणतात, शिवाची उपासना करतात त्यांना शैव म्हणतात, भगवान विष्णूची उपासना करतात त्यांना वैष्णव म्हणतात, सूर्याची उपासना करतात त्यांना सौर म्हणतात आणि शक्तीची उपासना करतात त्यांना शाक्त म्हणतात.
गणरायाची उपासना करतात त्यांना गाणपत्य म्हणतात, शिवाची उपासना करतात त्यांना शैव म्हणतात, भगवान विष्णूची उपासना करतात त्यांना वैष्णव म्हणतात, सूर्याची उपासना करतात त्यांना सौर म्हणतात आणि शक्तीची उपासना करतात त्यांना शाक्त म्हणतात.
राहू द्या, थोडा बरा वाटतोय.
राहू द्या.
विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठ्ठल विठ्ठल
कोणत्याही कार्याच्या प्रारंभाला भगवान गणरायाचं पूजन करावंच लागतं, त्याला विघ्नांतक असं म्हणतात.
कोणत्याही कार्याच्या प्रारंभाला भगवान गणरायाचं पूजन करावंच लागतं, त्याला विघ्नांतक असं म्हणतात.
भगवान गणरायाची उपासना केल्याशिवाय कोणालाही यश प्राप्त होत नाही.
भगवान गणरायाची उपासना केल्याशिवाय कुणालाही यश प्राप्त होत नाही.
म्हणून आपल्या प्राचीन परंपरेमध्ये जे संत वाङ्मय निर्माण झालं त्या सगळ्या संतांनी भगवान गणरायाचं स्तवन केलंच आहे.
म्हणून आपल्या प्राचीन परंपरेमध्ये जे संत वाङ्मय निर्माण झालं त्या सगळ्या संतांनी भगवान गणरायाचं स्तवन केलंच आहे.
ज्ञानोबाराय आपल्या जीवनातल्या पहिल्या वाङ्मयाची रचना करताना म्हणतात, ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्यात्मरूपा देवा तूच गणेशो सकलार्थमती प्रकाशो मने निवृत्ती दासू अवधारिजो.
ज्ञानोबाराय आपल्या जीवनातल्या पहिल्या वाङ्मयाची रचना करताना म्हणतात, ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्यात्मरूपा देवा तूच गणेशो सकलार्थमती प्रकाशो मने निवृत्ती दासो अवधारिजो.
जसं ज्ञानोबाराय नमन करतात, शांती ब्रह्म एकनाथ महाराज सुद्धा एकनाथी भागवतामध्ये गणरायालाच नमन करतात.
जसं ज्ञानोबाराय नमन करतात, शांती ब्रह्म एकनाथ महाराज सुद्धा एकनाथी भागवतामध्ये गणरायालाच नमन करतात.
भाव असा आहे, कोणत्याही कार्याला प्रारंभ करायचा असेल आणि निर्विघ्नतापूर्वक यश संपादन करायचं असेल तर गणरायाशिवाय पर्याय नाही.
भाव असा आहे, कोणत्याही कार्याला प्रारंभ करायचा असेल आणि निर्विघ्नतापूर्वक यश संपादन करायचं असेल तर गणरायाशिवाय पर्याय नाही.
प्रसंगशास्त्रामध्ये असा आला आहे की भगवान शिव त्या त्रिपुरासोबत युद्ध करायला गेले.
प्रसंग शास्त्रामध्ये असा आला आहे की भगवान शिव त्या त्रिपुरासोबत युद्ध करायला गेले.
युद्ध करता करता घामाघूम झाले.
युद्ध करता करता घामाघूम झाले.
त्यांच्या घामातून एक नदी तयार झाली.
त्यांच्या घामातून एक नदी तयार झाली.
भगवान शंकराचं एक नाव आहे भीम, आणि त्यांच्या घामातून जी नदी तयार झाली तिला म्हणतात भीमा.
भगवान शंकराचे एक नाव आहे भीम, त्यांच्या घामातून जी नदी तयार झाली तिला म्हणतात भीमा.
विठ्ठल विठ्ठला.
विठाला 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 विठाला
प्रचंड कष्ट केल्यानंतर सुद्धा त्यांना त्या युद्धामध्ये मात्र यश नाही मिळालं.
केल्यानंतर सुद्धा त्यांना त्या युद्धामध्ये मात्र यश नाही मिळालं.
आणि मग नारद महर्षीने सांगितलं, बहुतेक तुमच्याकडून सुपारी फोडण्याचा कार्यक्रम राहिला आहे.
आणि मग नारद महर्षीने सांगितलं, बहुतेक तुमच्याकडून सुपारी फोडण्याचा कार्यक्रम राहिला आहे.
नाही कळालं?
नाही कळालं?
जिथे गणपती नसतात तिथे गणपती म्हणून सुपारी ठेवावी लागते.
जिथे गणपती नसतात तिथे गणपती म्हणून सुपारी ठेवावी लागते.
ज्यांचं झालं असेल त्यांनी तरी हो म्हणा.
ज्यांचं झालं असेल त्यांनी
विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
भाव असा आहे, भगवान गणरायाचं पूजन केल्याशिवाय कुणाला सुद्धा यश प्राप्त होत नाही.
भगवान गणरायाचं पूजन केल्याशिवाय कोणाला सुद्धा यश प्राप्त होत नाही.
अशी यशाची देवता, विघ्नाचं अपहरण करणारी देवता, आणि त्या देवतेचा आपण उत्साह करत आहात.
अशी यशाची देवता, विघ्नाचं अपहरण करणारी देवता, आणि त्या देवतेचा आपण उत्साह करत आहात.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
योगायोग असा आहे, याच माघ महिन्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायांची अवतार तिथी वसंत पंचमी आहे.
योगायोग असा आहे, याच माघ महिन्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायांची अवतार तिथी वसंत पंचमी आहे.
याच महिन्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचा अनुग्रह दिवस माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे अनुग्रह दिवसाचा कालावधी आहे.
याच
याच महिन्यामध्ये स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराजांचा निर्याण कालावधी आहे. याच महिन्यामध्ये चांगदेव महाराज समाधिस्थ झालेले आहे आणि याच महिन्यामध्ये आपल्या दृष्टिकोनातून शिवरात्र आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आणि अशा या उत्सवामध्ये आज पंचम दिवसाची कीर्तन सेवा मला प्राप्त झाली. या सेवेकरता अनेक भाविक मंडळी, पारमार्थिक क्षेत्रातले जाणकार मंडळी आणि परमार्थामध्ये जीवनयापन करून अतिशय तत्परतेनं भजनाची साथ आणि सेवा करणारी वारकरी मंडळी माझ्या समोर आहे. सर्वांच्या चरणारविंदी अभिवादन करून नियोजित वेळेमध्ये अभंगाचा भाव आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. मस्तक माझा पायावरी,
मस्तक माझा पायावरी,
मस्तक माझा पायावरी,
मस्तक माझा पायावरी,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
आ मस्तक माझा पायावरी, वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
मस्तक माझा पायावरी, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
आया. मस्तक माझा पायावरी, या वारकरी संतांच्या सर्वांच्या चरणारविंदी अभिवादन.
अभिवादन.
जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आपण घेतला आहे.
जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आपण घेतला आहे.
प्रस्तुत अभंग हा कीर्तन प्रकरणातला असून चार चरणाच्या या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय हरिकथेचा देवावर झालेला परिणाम, प्रभाव आपल्यासमोर
प्रस्तुत अभंग हा कीर्तनपर प्रकरणातला असून चार चरणाच्या या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय हरी कथेचा देवावर झालेला परिणाम